देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात एकूण 19 नव्या चेहऱ्यांना संधी. आपण या ठिकाणी बघत आहोत की देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात 19 नव्या मंत्र्यांना या ठिकाणी संधी मिळालेली आहे. आपण या ठिकाणी बघतच आहात की देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात 19 नवीन चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. आपण या ठिकाणी सविस्तर माहिती बघणारच आहोत, परंतु कोणकोणत्या नवीन चेहऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात संधी मिळालेली आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओला बघत राहा. तर चला आपण बघूया या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कोणत्या 19 मंत्र्यांसाठी कोणत्या 19 नवीन चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे आणि कोणते ते महाराष्ट्रातील नवीन 19 चेहरे आहेत तेच आपण बघणार आहोत. तर फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार होणार होता आणि तो झाला आहे. दुपारी 4 वाजता हा मंत्रिमंडळ विस्तार सोहळा पार देखील पडला. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचा आज विस्तार होणार आहे. नागपुरात आज अनेक नेते मंत्रिपदाची शपथ देखील घेणार आहे. दुपारी 4 वाजता हा मंत्रिपदाचा विस्तार म्हणजे शपथविधी सोहळा पार पडेल. याच दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून मंत्रिपद मिळवण्यासाठी नेते मंडळी जोर लावत होते. काही झालं तरी मलाच मंत्री करा, काही झालं तरी मलाच मंत्रिपद मिळणार असा दावा अनेक नेते करत होते. याच दरम्यान यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने अनेक मोठा निर्णय घेतलेला आहे. तर फडणवीस यांनी जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना मंत्रिपद देण्याचं ठरवलंय. मिळालेल्या माहितीनुसार फडणवीस यांच्या सरकारमध्ये 1 किंवा 2 नव्हे तर तब्बल 19 नवे चेहरे असण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. तर 19 नव्या चेहऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळते. तर कोणत्या पक्षाच्या किती नव्या नेत्यांना या ठिकाणी संधी मिळते तेच आपण बघू. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात अनेक नव्या नेत्यांच्या या ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता आहे. महायुतीच्या सरकारमध्ये एकूण 3 पक्ष आहेत. या तिन्ही पक्षांनी आपले सर्व नेत्यांना संतुष्ट ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. यासाठी अनेक नव्या चेहऱ्यांना यावेळी संधी देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाजपातर्फे एकूण 9 नवे चेहरे असतील तर राष्ट्रवादी पक्षात एकूण 4 चेहरे नवे असतील तर शिवसेना पक्षात एकूण 6 नव्या नेत्यांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये कोणते नवे चेहरे असणार आहेत तर बघा तुम्ही, भाजपकडून नितेश राणे, माधुरी मिसाळ, जयकुमार गोरे, शिवेंद्रराजे भोसले, मेघना बोर्डीकर, पंकज भोयर, आकाश फुंडकर, अशोक उईके, संजय सावकारे.
ठिकाणी भाजपकडून या नवीन 9 जणांना संधी मिळण्याची शक्यता आहे, तर मिळालेली देखील आहे. परंतु राष्ट्रवादी पक्षाकडून कोणत्या नव्या नेत्यांना संधी मिळणार आहे तेही बघू. तर नरहरी झिरवळ यांना देखील या ठिकाणी संधी मिळालेली आहे. तर मकरंद जाधव यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळालेली आहे. बाबासाहेब पाटील हे देखील यांना संधी मिळालेली आहे. तर इंद्रजित नाईक यांना देखील मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आहे. तर शिवसेनेकडून, शिवसेना पक्षाकडून, शिंदे गटाकडून प्रताप सरनाईक यांना संधी मिळालेली आहे. भरत गोगावले हे देखील नवीन चेहरा समोर आला आहे. योगेश कदम हा एक नवीन चेहरा समोर आला आहे. तर प्रकाश आबिटकर यांना देखील संधी मिळालेली आहे. सर्वांच्या परिचित असलेले संजय शिरसाट यांना देखील संधी मिळाली आहे. आशिष जयस्वाल यांना देखील संधी मिळालेली आहे. अशा अनेक मोठमोठाल्या नेत्यांना या ठिकाणी संधी, नवीन चेहऱ्यांना आता फडणवीसांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळालेली आहे. भाजपकडून पुन्हा या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्री होणार असल्याचं कळताच भाजपकडून प्रदेशाध्यक्ष पदाचं नाव कोणाचं आघाडीवर येण्याची संधी आहे ते देखील आपल्याला लवकरात कळणार आहे. परंतु सध्याच्या मंत्रिमंडळात फडणवीसांच्या नेतृत्वात काम करायला भाजपकडून
How did it?
तर अनेकांचे नावं देखील डावलल्याचं आपल्याला समोर कळतच आहे. अनेक मोठमोठ्या नेत्यांना या ठिकाणी डच्चू दिलेला आहे, तर नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. फडणवीस सरकारमध्ये नवीन चेहऱ्यांचा समावेश केल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळत आहे. भेटलेल्या माहितीनुसार आपल्याला सध्या 19 नवीन चेहऱ्यांना संधी मिळाल्याचं कळलंय. 19 चेहरे आपण दाखवल्याप्रमाणे या 19 चेहऱ्यांना या ठिकाणी महाराष्ट्रात पुन्हा महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी फडणवीस सरकारमध्ये मिळालेली आहे. आणखीन अशाच अपडेट आपण पुढील वेळेस घेऊन येणार आहे. तोपर्यंत चॅनलवरती तुम्ही कुठेही जाऊ नका, चॅनलला पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया. जय.